सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे शहरातील अत्यंत वर्दळीचा समजला जाणारा साक्री रोड, विशेषतः संतजी जगनाडे महाराज पुतळा ते मोतीनाला पुलापर्यंतचा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून अंधारात आहे. या मार्गावर सिव्हिल हॉस्पिटल, महापालिका इमारत आणि शिवतीर्थ यांसारखी महत्त्वाची ठिकाणे असूनही पुरेशा विद्युत व्यवस्थेअभावी रात्री आणि पहाटेच्या सुमारास प्रवाशांना व महिलांना येथून जाणे जिकरीचे ठरत आहे. अंधाराचा फायदा घेऊन येथे अनेकदा गैरप्रकार घडलाय. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने आज महापालिका आयुक्त आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांची भेट घेऊन निवेदन दिले. केवळ जुने दिवे बदलून उपयोग नसून रस्त्याच्या विरुद्ध दिशेला नव्याने इलेक्ट्रिक पोल उभारून त्यावर LED high mast दिवे लावण्याची मागणी त्यांनी केली आहे. प्रशासनाने या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच काम सुरू करण्याचे आश्वासन दिले.
धुळे शहरामधला जो महत्त्वाचा रस्ता आहे संताजी जगनाडे महाराज चौक ते मोती नाल्याच्या पुलापर्यंत म्हणजे नेहरू पुतळ्यापर्यंत जो महत्त्वाचा रस्ता आहे तो रात्रीच्या वेळेला पूर्णपणे अंधारामध्ये राहतो. या संदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने वारंवार आम्ही आंदोलनं केली, तसेच या संदर्भामध्ये आम्ही निवेदन देखील दिले. दिवाळीच्या पिरियडला या संदर्भामध्ये आम्ही एक फेसबुक live देखील केलेलं होतं. त्यावेळेला महानगरपालिकेच्या विद्युत विभागाने त्या ठिकाणचे पथदिवे आम्हाला बदलून दिलेले होते, पण ते पथदिवे बदलून दिल्यानंतर देखील त्या ठिकाणी अजूनही अंधार त्या ठिकाणी आहे. कारण की त्याला मेजर प्रॉब्लेम असा आहे की संपूर्ण आपली जी महानगरपालिका आहे, सिव्हिल हॉस्पिटल असेल, संतोषी माता चौक असेल, या ठिकाणी इलेक्ट्रिक पोलमधलं अंतर प्रचंड प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अंतरामध्ये दरी त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माननीय आयुक्त साहेबांना आम्ही एक महत्वाचं निवेदन दिलेलं आहे. निवेदनामध्ये मागणी आम्ही अशी केलेली आहे की संताजी जगनाडे महाराज चौक ते शिवतीर्थ आणि शिवतीर्थापासून थेट मोती नाल्याच्या पुलापर्यंत त्या ठिकाणी नवीन स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी मंजुरीला देऊन त्या ठिकाणी उभारण्यात यावे. बांधकाम भवनाच्या भिंतीला म्हणजे विरुद्ध बाजूने हे स्ट्रीट लाईट उभे जर त्या ठिकाणी विशिष्ट अंतरावरती जर उभे जर केले तर रात्रीच्या वेळी हा जो संपूर्ण रस्ता आहे तो संपूर्ण रस्ता त्या ठिकाणी अंधारात राहणार नाही. कारण अत्यंत रस्ता हा अत्यंत वर्दळीचा त्या ठिकाणी आहे. रात्री 11 नंतर अनेक त्या ठिकाणी वाहनधारकांना त्या ठिकाणी त्रास होत असतो. पहाटे 4 वाजता ज्यावेळेला सुरतकडनं आणि पुण्याकडनं येणाऱ्या गाड्या असतात, खाजगी ट्रॅव्हल्स त्या ठिकाणी प्रवाशांना उतरवतात, त्यावेळेला महिला भगिनींमध्ये प्रचंड घबराट या रस्त्याने जाताना त्या ठिकाणी निर्माण होते. आणि रात्रीच्या वेळेला या रस्त्यावरती अंधाराचं साम्राज्य असल्यामुळे अनेक व्यापारी प्रतिष्ठाने देखील त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे या रस्त्यावरचा अंधार दुरुस्त व्हावा, अंधार या ठिकाणचा नाहीसा व्हावा अशी मागणी आम्ही या ठिकाणी आयुक्तांना केली आहे. आयुक्त साहेबांनी हा विषय लवकरात लवकर बांधकाम विभागाच्या परवानगीने त्या ठिकाणी मंजुरीला नेऊ असं आश्वासन या ठिकाणी आम्हाला दिलेलं आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेगी.